ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरोळात छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा समितीची घोषणा. शिरोळ शहरात उभारण्यात येत असलेल्या भव्य छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा व स्मारक समितीची घोषणा छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा समितीचे अध्यक्ष रावसाहेब देसाई यांनी पत्रकार परिषदेत केली.
एकतीस जणांचा समावेश असलेली समिती वेगवेगळ्या स्तरावर काम करणार आहे. शिवाय पुतळ्याचे काम लवकरात लवकर होऊन ते पूर्ण व्हावं याकरिता विविध विषयाच्या निवड समिती लवकरच जाहीर करण्यात येणार आहेत, असंही स्पष्ट केलं. शिवाय सर्व समाजातील घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला असल्याचे सांगून पुतळा समितीमध्ये ज्यांना काम करायचे आहे व आमच्याकडून नजरचुकीने नाव राहिलं असेल तर त्या युवकांनी पुतळा समितीशी संपर्क साधून या कार्यामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन त्यांनी शेवटी केलं.
शिरोळगावमध्ये शिवाजी महाराजांची अश्वारूढ मूर्ती ज्यावेळेला उभा करायचा निर्णय झाला त्यावेळेला गावाने निर्णय घेऊन मला या अध्यक्षपदासाठी भूषवलं. याबद्दल मी शिरोळगावचा मी आभारी आहे. म्हणजे माझं कर्तव्य म्हणून त्यांनी केलं. ही जरी गोष्ट खरी असली तरी सुद्धा या ठिकाणी दिनांक अठ्ठावीस तारखेला मुख्यमंत्री आले होते आणि मुख्यमंत्र्यांनी एक त्या ठिकाणी तोंडी काही हरकत नाही असा एक निर्वाळा दिला आहे. त्यामुळे सगळे शिरोळचे नागरिक, पत्रकार हे सगळे बंधू या ठिकाणी काम करायचं आणि अश्वारूढ पुतळा मोठा उभा करायचा सर्वांनी निर्णय घेतला आहे. त्यासाठी आज ती कमिटी जी निमाय हे करायची आहे म्हणजे ती कमिटीसुद्धा त्यावेळेला करून घ्यायची आहे असा विषय या ठिकाणी झालेला आहे. कमिटीसुद्धा जाहीर झालेली आहे.
या पत्रकार परिषदेला माजी सरपंच गजाननराव संगपाळ, दरगू गावडे, राहुल यादव, धनाजी चुडमुंगे, संजय शिंदे, विजय आर्गे, बाळासो कोळी दिवाण, दिगंबर सकट, बापूसाहेब गंगदर आदी मान्यवर व शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या समितीमध्ये धनाजी चुडमुंगे सचिव, पांडुरंग उर्फ अविनाश माने सदस्य, माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार उल्हास पाटील, माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने, दत्तचे संचालक दरगू गावडे, माजी उपसरपंच प्रताप उर्फ बाबा पाटील, अजिंक्यतारा मंडळाचे अध्यक्ष धनाजी पाटील नर्देकर, माजी नगरसेवक प्रकाश गावडे, पंडित काळे, शरद उर्फ बापू मोरे, माजी सरपंच गजानन संगपाळ, प्रमोद उर्फ बाळासो लडगे, विजय वसंतराव आर्गे, बीजी माने, रणजित सिंह दिलीपराव पाटील, सचिन शिंदे, मुकुंद उर्फ बाळासो गावडे, बाळासो कांबळे, प्रवीण चुडमुंगे, रणजित जयवंतराव जगदाळे, धनाजी शिवाजीराव जाधव, शक्तिजीत गुरव, रावसाहेब माने, सहसचिव अमर माने, शुभम धनाजी माने, पिंटू उर्फ काशिम बाळासाहेब शेख यांचा समावेश करण्यात आला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारण्यासाठी विविध समित्या निवडण्यात येणार आहेत. या समितीमध्ये प्रत्येक समाजातील व्यक्तीची निवड करून कामकाज केलं जाणार आहे. त्याही समित्या लवकरच जाहीर करण्यात येणार आहेत, असे समितीचे अध्यक्ष रावसाहेब देसाई यांनी सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.